वळूयात पुढच्या बातमीकडे. बातमी नवी मुंबईमधून. नवी मुंबईतून सात बांगलादेशींना अटक करण्यात आलेली आहे. आश्रय देणाऱ्यांना देखील सह आरोपी करणार आहेत. एम I D C मधील बंगाली पाडा आणि कोपरीगाव सेक्टर सव्वीस येथून सात बांगलादेशी नागरिकांना अटक करत त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहरामध्ये बेकायदेशीरपणे वास्तव्य करणाऱ्या बांगलादेशी नागरिकांच्या कागदपत्रांची तपासणी न करता त्यांना घर भाड्यानं देणाऱ्या आणि सोबतच कामावरती ठेवणाऱ्या नागरिकांना देखील यामध्ये सह आरोपी करण्यात येणार असून यापुढे कुणालाही घर भाड्यानं अथवा कामावरती ठेवायचं असल्यास कागदपत्रांची तपासणी करण्याचं आवाहन पोलिसांनी केलंय. नवी मुंबईमध्ये पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. सात बांगलादेशींना अटक करण्यात आलेली आहे. आश्रय ज्यांनी दिलेला आहे त्यांच्यावरती देखील कारवाई करण्यात येणार आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. कविता लोखंडे आपल्या प्रतिनिधी फोनलाईनद्वारे जोडले गेलेले आहेत. कविता, नवी मुंबईमध्ये पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे आणि सात बांगलादेशींना अटक केली आहे. सविस्तर तपशील.
नक्कीच नवी मुंबई पोलिसांनी घुसखोरी करून भारतात आलेल्या बांगलादेशी नागरिकांविरोधात मोहीम तीव्र केलेली आपल्याला पाहायला मिळते. अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षाच्या पृथ्वीराज घोरपडे यांच्या नेतृत्वाखाली तुर्भे एम I D C मधील बंगालीपाडा असेल, त्याचबरोबर कोपरीगाव सेक्टर सव्वीस येथून सात बांगलादेशी नागरिकांना जी आहे ती अटक केलेली आहे आणि यांच्या विरोधात ए पी एम सी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा देखील नोंद करण्यात आलेला आहे. या नवी मुंबई शहर हे नवी मुंबई शहरामध्ये सर्वच जाती धर्माची लोक राहतात आणि असं असताना या शहरात बेकायदेशीरपणे वास्तव्य करणाऱ्या या बांगलादेशी नागरिकांच्या कागदपत्रांची पडताळणी करणं हे फार गरजेचं आहे. त्यांना भाड्याने घर देताना त्यांच्या कागदपत्राची पडताळणी करणं हे फार गरजेचं आहे. जर तसं न केल्यास घर मालकावरती देखील सह आरोपी म्हणून गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याची माहिती जी आहे ती पोलिसांकडून देण्यात येते. त्याचबरोबर जर कोणाला घर भाड्याने द्यायचं असेल, त्याचबरोबर कामावर ठेवायचं असेल तर त्याच्या कागदपत्रांची पडताळणी करणं हे देखील महत्वाचं असणार आहे आणि ते केलेच पाहिजे असं आवाहन जे आहे ते पोलिसांतर्फे करण्यात येत आहे. तेजस.
अगदी धन्यवाद कविता, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.